तर पावसानं पाहू शकता कशी हाल केलेली आहेत घराची. हे सगळं पडलेलं आहे. हे सगळे दोन, मला वाटलंच नाही की पाऊस वगैरे येईन म्हणून, आणि हे ठेवलं आणि सगळं भिजून गेलेलं, सगळे धुतलेले कपडे वगैरे सगळा राडा झालेला आहे. हे झाडं खाली मी नशीब जाता वेळेस ना खाली ठेवली होती, नाही तर ह्या कुंड्या सगळ्या पडल्या असत्या आणि सगळी वाट लागली असती, झाडं वगैरे सगळं. एवढा पाऊस झालेला आहे. मला वाटलं तिकडंच पाऊस आहे काय की, पण इकडं पण मरणाचा पाऊस झाला आहे आणि सगळा राडा घरात आल्या आल्या. हे बघा, कुठेही ठीक नाही. हे बाल्कनीची हालत झालेली आहे इकडं अशी. मग आज आता आहे ना हे सगळं साफसफाई करण्यामध्येच माझा दिवस जाणार आहे. आणि आतमध्येही तसंच झालेलं आहे. ते बघा, दाजी आले आणि दाजींनी काय केलं ना, ही खिडकी उघडी ठेवली आणि ह्या खिडकीमधनं आतमध्ये पाऊस आला. त्याची कपडी वगैरे हे बघा, ह्या खिडकीतनं आतमध्ये पाऊस आला आहे. धुतलेली कपड्याची अशी वाट लागली. हे जर्किंग वगैरे हे पाहू शकता. आता एवढं साफ करायचं मला म्हणल्यावरती हे बघा, हे सगळं घाण झालंय. म्हणजे असा पाऊस आला आतमध्ये आणि एकदम ते आता झालं कमीत कमी मला 15 दिवस झाला असेल मी गावी होते, तर अशी हालत झालेली आहे घराची. आता हे करायचं म्हणल्यावरती मला म्हणजे काय लक्षात नाही की काय देव जाणे काय केलं काय माहिती. तर हे बघा, हे धुतलेले जर्किंग वगैरे असं झालं. मला तर घरात घुसल्या घुसल्या खरं सांगते इतकं टेन्शन आलं ना. ती अर्धी बाजूच ही छान आहे बाजू, तर ह्याच्यावरही किडे वगैरे अशी कथा आहे. कुठं जायचं म्हणलं ना की ह्याच प्रॉब्लेम होतो. हे बघा, हे घासून ठेवलेल्या भांड्यावरती हे पाण्याचे शिंतोडे असे उडून गेलेले आहेत. तर चला, घरात घुसल्या घुसल्या हेच काम आहे. आणि हे बघा, दाजींनी कसे भांडे वगैरे साठवून ठेवलेत. मी येणार म्हणलं ना की असंच ठेवलं. हे प्रत्येकाच्या घरामध्ये असंच असणार आहे. मी आता रात्रभर प्रवास करून सकाळी सकाळी पोहोचलेली आहे घरी. माझी हालत बघा कशी झालेली आहे. आणि ह्या दाजींनी इतका राडा करून ठेवला, इतका राडा करून ठेवला घरामध्ये की खरं सांगते मला ना टेन्शन आलं की आता हे साफ करायचं म्हणून. घरी मला असं वाटलं होतं की गाडीमध्ये बसल्या बसल्या मी बसते अगोदर. एकतर मला असं गाडीवर बसलं ना असं फिरतं गोल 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 असं आहे. आणि घरी काय आल्या आल्या वाटलं की थोडंसं काहीतरी वेगळं, प्रत्येक वेळेसपेक्षा प्रत्येक वेळेसच असतं. आता पाऊस झाला आहे ते ठीक आहे, ते प्रत्येक वेळेसच असतं. पण म्हणलं जरा थोडंसं बसावं 5-10 मिनटं तरी, कमीत कमी 1-1.5 तास तरी असं वाटलं होतं की घरी जाईल, तोंड वगैरे धुईन, चहा वगैरे घेईल आणि आराम करेल. आणि असं डोक्यात होतं बरं का. घरी आले तर सगळं दृश्य वेगळंच आहे काहीतरी आणि असं वैताग आला आहे आता. आता हे साफ करायचं म्हणलं आजचा दिवस मला पूर्ण भांडी वगैरे आणि सगळं घासायला लागणार आहे. त्याचं ते भिंती वगैरे आणि पाण्याचा काय प्रॉब्लेम आहे हे तर तुम्हाला माहीतच आहे. तर अशी करामत आहे. आता म्हणतात खिडकी उघडी राहिली, वर ते जाऊ द्या, खिडकी उघडी राहिली ठीक आहे, कारण वारं होतं, पाऊस कुठल्या दिशेने येईल ह्याचं काही गॅरंटी नव्हती. मी जर असते घरी तर पहिले खिडकी दरवाजा सगळं बंद करून घेतलं असतं, मी आतमध्ये बसली असती. कारण मला कसं होतं, आपल्याला कसं असतं ना, प्रत्येक गृहिणीचं आपल्याला कसं असतं ना, तो हे आपल्याला साफ करायचा आहे, त्यामुळे आपण सगळी काळजी घेतो. आणि सगळं असं वाटतं की मी किती दिवस नव्हते असं घर करून ठेवले, काय सांगायचं तुम्हाला. असं वाटतंय मी कमीत कमी 1 वर्षासाठी किंवा 6 महिन्यासाठी किंवा 7 महिन्यासाठी बाहेर गावी होते, असं घर दाजींनी करून ठेवलेलं आहे. मला तर इतकं टेन्शन आलं, इतकं टेन्शन आले. किचन वाट्याची हाल बघा फक्त तुम्ही, माझ्या काय प्रकार करून ठेवलाय तर बघा माझा किचन वाटा. हे सगळं दाजीचे उपक्रम आहेत बरं का. हे बघा, हे बघा. आणि फक्त आणि फक्त ना 2-4 दिवसासाठी माझ्या पुढं आले तो, ते जास्त पण नाही, 4 दिवस का तर मी हातांनी जेवण बनवून खाल्लं म्हणून. हे बघा, ह्याचा डबा कुठं आहे, बेसन पिठाचा डबा कुठं आहे, गॅसवरती. <laughs> काय करावं वाटत नाही, प्रत्येकाच्या घरामध्ये असेल पण माझ्या घरामध्ये हेच आहे आणि असंच आहे. आता मला हे बघून आहे ना, खरं सांगते इतकी चिडचिड होत आहे ना. आणि त्यांना माहीत होता हा बॉम्ब आता फुटणार आहे. मला घरात सोडलं आणि काही बहाणा केला. मला म्हणले वडापाव घेऊन येतो म्हणे, तू तोवर तोंड वगैरे धु, आज आपण स्वयंपाक करायचा नाहीये, आता सध्यासाठी वडापाव घेऊन येतो. बघा ना, खुश करण्याचा प्लॅन <laughs> की त्यांना माहीत आहे आता ही म्हणजे हे केल्याशिवाय राहणार नाही. आणि तेच होतं माझं, मी ते गेल्याच्या नंतर खुश झाले होते, तर माझं तोंड चालूच होतं, बडबड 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 असं चालूच होतं माझं. ते गेल्याच्या नंतर म्हणजे तुम्हालाही दाखवावं पराक्रम काय काय असतात. उलसी थोडीशी जर काळजी घेतली आपण तर सगळं व्यवस्थित होतं, पण ही सगळी वाट लावून ठेवलेली आहे. आणि मला म्हणे तू तोंड वगैरे धुवून घे, मी दूध आणतो आणि गरम गरम वडापाव आणतो म्हणे, तोवर तू तोंड धुवून घे. लाडूला म्हणे तू तोंड धुवून घे आणि दुपारचं दुपारी बघू, नंतरचं नंतर बघू म्हणे, संध्याकाळचा स्वयंपाक आपण घरी करू, आता वडापाव आण. आता एक तोंड सध्या धुवायची इच्छा नाही मला, हे साफसफाई करायला लागणार आहे मला. तर चला असो, पहिली मला वाटतं बाल्कनीपासून सुरुवात करायला लागणार आहे, कारण ते पडलेले कपडे वगैरे झाडून झुडून घेते, झाडं त्यांच्या त्यांच्या जाग्यावरती लावून देते. तर मी सुरुवात आता बाल्कनीपासून करणार आहे. नंतर मग हे सगळं ते आल्याच्या नंतर मग त्यांना बोलेल. ते तर काही 12 वाजता आले तर बरेच आहेत घरी, ते बोलून गेलेत फक्त की मी हे करतो ते करतो, पण 12 वाजेपर्यंत जर घरी आले ते तर तीच खूप मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी. तर चला घेते साफसफाई करून, मलाच करायला लागणार आहे, दुसरं कोण करणार आहे. तर असं असतं प्रत्येकाच्या घरामध्ये, काय करावं खरंच.
आणि एक गोष्ट खूप छान झाली, झाडं खूप छान झालीत माझे, माहिती आहे का? मला दाखवते. मनी प्लांट कसला भारी झालाय. नाहीतर इथं आलं तसं ना त्या मनी प्लांटची अजिबात ग्रोथच होत नव्हती. आणि आता एवढं पाणी हे झालंय ना, तर मस्त कोरफड पण खूपच छान झाली माझी. हे बघा, हे छान झाले. आणि हे इकडं लांब असं वेली जात आहे बघा. मला तर वाटायला लागलं ह्याला ना कट करावं आणि नंतरच मग ह्याची ग्रोथ छान होईल असं वाटायला. हे कट करायला पाहिजे थोडं थोडं. इथं वाढून वाढून तरी, नाहीतर असे पानं व्हायला लागले होते ह्याचे. असं चाललंय. बाल्कनी आता झाडू मारलाय, छान वाटायली. तरी आणखीन पुसायचं राहिलंय. ही सायकल एक आता कृष्णा काय खेळत नाही हिला, इथं आता भंगारवर द्यायची. छान वाटायला. तर हे बघा, असली घाण झाली आहे, तर ह्याला धुईला लागणार आहे, पण मला हे माहीत नाही इथं म्हणजे सगळं पाणी पाणी झालंय.
तर मला हे माहीत नाही की हे पाणी नेमकं जातं कुठं धुतल्यानंतर, तसंही माहीत नाही, कारण खाली लोक आहेत राहायला. मी वरतून पाणी वतायची आणि त्यांना व्हायचा त्रास, म्हणजे नेमकं जातंय कुठं पाणी हे माहीत नाही आहे मला. त्यामुळे पाणी वतून असं काही रिस्क घेऊ शकत नाही मी, कारण खाली भरपूर जण राहतात. जर त्यांच्या जर दारात वगैरे पाणी पडलं तर मग ते वेगळंच काहीतरी व्हायचं. तर मग मला खाली त्या ताईंना विचारायला लागेल की ते धुवून घेतलं तर मला वाटतं छान होईल. पण आता धुईलाही तेवढं पाणी नाही आहे, पण तरी बघू आता ट्राय करून. माझं पुसून तर काय म्हणजे पुसून निघेल ते, पण तेवढं स्वच्छ निघणार नाही जसं आपण धुतो ना तसं. तर पाण्याचा तर प्रॉब्लेम आहेच आहे, पण आता बघू. आणि पाणी तर मला आज खूप लागणार आहे, कारण ते भिजलेले कपडे ते परत धुवायला लागते. इथं आहे राडा, तो राडा, ते ती धुवायला टाकले जातात कपडे. तर मी काय करते ना, अगोदर दात घासून घेते पहिलं. मी खरं सांगते, असं उभासं तर आवडलं मला. असं कोणाकोणाला होतंय का नाही सांगा बरं. मला तर खूप होतं. प्रवास केला ना की असं गाडीतून खाली जरी उतरलं नाही मी तर मला वाटतं मी गाडीतच असं गरगरल्यासारखं होतं, असं धक्का मारल्यासारखं होतं. तर ते बाहेरचं झालं, आता झाडझूड केली, जरा व्यवस्थित दिसायला लागलं. आता जसं मी बघितलं होतं ना त्यापेक्षा जरा झालंय ठीक. पुसायचं राहिले फक्त आता, किंवा धुईचं, दोन्हीपैकी एक कुठलाही पर्याय निवडेल मी आता. तर पहिलं काय करते ना, तोंड धुवून घेते आधी. हे राडा तर बघावशी पण वाटा नाही, पण तोंड घेऊन धुवून घेते, कारण मळमळायला लागलं आहे मला खूपच आणि गरगराय पण लागलं असं. तर चहा पिते. दाजी तर काय येत नाहीत आता. आता लाडूलाच इथून दूध घेऊन, जोपर्यंत माझं काम होत नाही आणि जोपर्यंत मी त्यांना कॉल करून बोलवून घेत नाही तोपर्यंत दाजी अजिबात घरात येणार नाही. त्यांनी कितीही बहाणे सांगितले मला, कितीही काही केलं की मी 2 मिनटात आलो, 3 मिनटात आलो, तर तशातला प्रकार घडणार नाही आहे हे मला सगळं अगोदरच माहीत आहे. त्यामुळं ते हळूहळू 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 निसटून गेलेले आहेत बरोबर बाहेर, त्यांना माहीत आहे. आता ही राडा काढणार, जोपर्यंत ही राडा हिचा उरकत नाही त्यांनी ठरवलेलं असन हे काय मी काय घरामध्ये येणार नाही. तर हे त्यांचं मला तर माहिती आहे ठरलेलंच असणार आहे. ते गेले, त्यांना कॉल केला तर आता म्हणतात काम आहे मला, मी 11 वाजेपर्यंत येतो. 11ला परत फोन केला तर म्हणतील नाही नाही तुझं उरकलं का? मी जर म्हणलं हा माझं उरकलं या, तर बरोबर येणार. मी जर म्हणलं नाही उरकलं तर ते तिकडंच कामाचे कारणं देऊन तिकडंच बसणार, असं आहे दाजीचं. तर त्यामुळं हे आपल्याला माहीतच आहे. त्यामुळे आणि घरातलं काम तर हे आता वाढवून ठेवलेला पसार आहे ते तर मलाच करायला लागणार आहे. खरं सांगते, मला असं वाटायला जशी आले ना वापस, खोटं सांगणं, जशी वापस आले ना अशी बॅग भरावी आणि आहे अशी वापस जावी, खरं सांगते. कारण 4 ते 8 दिवसामध्ये एवढ्या घराचं त्यांनी हे करून ठेवले राडा. खिडक्या बंद करायचं कोण विसरतो खरं सांगा बरं. बेसिक गोष्ट आहे ना, आपण घराच्या बाहेर जर पडलं जसं लाईट, फॅन, पाणी बंद करतो. पाण्याचा तर प्रश्नच नाही समजा बंद करायचा इथं, पण गॅस बंद करतो आपण, लाईट बंद करतो, फॅन बंद करतो, दरवाजा बंद करतो, मग खिडक्या का विसरता?
हा मेन मुद्दा आहे का ना, जर खिडकी बंद केली असती त्यांनी तर ते जे धुवून ठेवलेले कपडे आहेत आणि त्यांना माहिती आहे इथे किती पाण्याचा प्रॉब्लेम आहे, ते धुवून ठेवलेले कपडे मी अजिबात घाण झाले नसते तर माझा ते उद्योग वाढला नसता. भांड्याचं वगैरे तर होतं ठीक की बाबा, मला माहितीच होतं की कारण प्रत्येक वेळेस गेलं की भांड्याचा वगैरे राडा असाच करून ठेवतात, हे प्रत्येक वेळेसच आहे. पण कपड्याचं नव्हतं वाटलं. आणि बोलतात पाऊस आला वगैरे वगैरे. अहो पण बेसिक गोष्ट आहे, खिडकी जर बंद केली असती तर ते पाणीमध्ये आलंच नसतं. खिडकी उघडी ठेवण्याचा काही संबंधच नव्हता. बरं चला असू दे, घेते मी तोंड वगैरे धुवून घेते. आणि आता मी इथंच व्हिडिओचा एंड करते. जर झालं तुम्हाला शक्य तर हे उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करेन. आणखीन काय काय राडा निघतं हे फक्त वरवरचा दिसायला लागला आहे. आणखीन पीठ चेक करायला लागते मला, पिठामध्ये काय करून ठेवले किंवा कुठले मसाल्यामध्ये काय करून ठेवले, म्हणजे पाणी असतं त्यामध्ये, पिठाचा उंडा असतो, गोळा असतो, काहीही असतं. म्हणजे करायचं सगळंच असतं त्यांना, करण्याचा खूप प्रयत्न करतात. पण ते दोन भाकरी करायचे असले तर त्याच्यात चार भाकरीचं पीठ लावायचं, दोनचं त्या पिठामध्येच ठेवायचं आणि दोन भाकरी बनवायच्या. हे अशातला प्रकार असतो. बाहेरचा नाही तर बाहेरचं खायची आवड नाही, बाहेरचं त्यांना खायला आवडत नाही आणि त्यांना खाल्लं तर ते जमतही नाही, हा प्रकार आहे. तर चला, झालं शक्य तर उद्याच्या व्हिडिओमध्ये नक्की तुम्हाला शेअर करणार आहे. आणि हा व्हिडिओ <laughs> आवडला तर नक्की लाईक करायचा आहे आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करायचं आहे. आणि मला माहिती आहे तुमच्यातले पण बरेच जण असेच आहेत <laughs> असणारच. तर माझी झोप झाली नाही तर पूर्ण चेहरा सुजला आहे माझा. कसल्या गाड्याला तर गर्दी आहे काय सांगायचं तुम्हाला, लईच लईच. उन्हाचा प्रकार तो वेगळाच आणि 2 दिवस झालं वादळ आणि वारं हे वेगळंच. तर चला, मेन गोष्ट आहे यामध्ये मी सुखरूप जशी गेली तशी घरी सुखरूप पोहोचलेली आहे. तर परत एकदा म्हणेन, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. Thanks for watching.